लागले असं दिसून राहिलं.
नाही सर.
नमस्कार.
नाही सर.
तुमचं भाषण ऐकल्यावर भूक जाईल.
जेवण तर आपण रोजच घेतो.
हो.
आज आपल्याला एक सत्काराचं जेवण आहे. कसं जेवण आहे आजचं? सत्काराचं. सत्कार कसा आहे? शेतातून, रेशीम उद्योगातून श्रीमंती प्राप्त केलेल्या शेतकऱ्यांचा. एकदा टाळ्या होत्या सुद्धा करतात. आजच्या या आपल्या सत्कार समारंभाचे जे मुख्य पाहुणे होते ते आपले वस्त्र उद्योग मंत्री चंद्रकांतदादा पाटील, त्यानंतर उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्यानंतर मुरलीधर मोहोळ साहेब, नीलम गोऱ्हे मॅडम आणि सगळे आमदार आणि खासदार पुणे विभागातील आपण आमंत्रित केले होते, जेणेकरून हा शेतकऱ्याचा सन्मान लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे की शेतीतून सन्मान पण होते, पैसे तर भेटतेच भेटते, पण सन्मान पण होते, हे आपल्याला दाखवायचं होतं. कारण की काळ्या आईच्या कुशीत काळी लावून त्याचं रोपटं तयार करणं, त्याचा पाला कीटकाला देऊन त्याची कोष निर्मिती करणं आणि त्या कोशापासून पैसे निर्मिती करणं, एवढा साधा सरळ रेशीम उद्योग आहे. कठीण आहे काय? नाही. परंतु तो समजण्यास खूप कठीण आहे. कारण की रेशीम शेती जर करतो म्हटलं मॅडम, तर आपण कितीही समजून सांगितलं तर होत नाही. म्हणून मंचावरील उपस्थित आमच्या उपसचिव मॅडमला विनंती करतो की रेशीम शेती करताना ही जबरदस्त करा म्हणून सुचवतो, पण जबरदस्तीनं रेशीम शेती होत नाही, त्याच्या मनातूनच यावं लागते. म्हणून रेशीम शेती मॅडम आम्हाला पहिले शेतकऱ्याच्या डोक्यात पेरावं लागते, नंतर कुठे ते तुम्हाला फील्डमध्ये दिसून येते. आता इथे बघा, एक सिंपल, मी मागं सगळं स्किप केलं. माझ्या संकल्पना काय आहे? काडीपासून माडीपर्यंत, माडीपासून गाडीपर्यंत, आता गाडीपासून तर फॉरेनपर्यंत. कारण समोर सांगितलं आता, हे जेव्हा स्वप्न आपण डोक्यामध्ये ठेवू तेव्हा कुठंतरी आपण चारचाकी घेऊ. नाही तर मला काय गरज आहे बाबा, आता माझा पोरगा लय अजून लहान आहे. अरे मग कधी करायची मजा? असू द्या घरापुढे एखादी, समजा जालन्याच्या मार्केटला भाव कमी लागला, बारामतीला आपल्याच गाडीत टाकला, चालला घेऊन, तरी पेट्रोलचे पैसे आपण काढू शकतो, लक्षात ठेवा. म्हणून याच्यामध्ये नेक्स्ट दाखवा. हे बघा, आपल्या नगर जिल्ह्याचे शेतकरी आहे, बावडीचं वय आहे, चिंचपूरचे, गाडी बंगला दिसते. गावात कोणी जरी गेलं ना, तर ह्या गावात सर्व्हिसवर कोण आहे म्हणते मॅडम चिंचपूरला, या गावातल्या एकही सगळ्या शेतकऱ्याचे बंगले असे आहे. देशपांडे मॅडम जाऊन आले, गाडीलकर साहेब जाऊन आलेले आहे. गाडीलकर साहेबांनी जेव्हा ही गाडी पाहिली तेव्हा त्यांचा रेशीम शेतीवरला विश्वास वाढला. तर मला काय म्हणायचे, तू खूपच सांगतो रे, म्हणजे खरंच आहे का एवढं?
तर म्हणून साहेब, माझा मंचावरील उपस्थित सन्माननीय पवार साहेब, बोरकर साहेब, आमच्या उपसचिव कोचरेकर मॅडम, देशपांडे मॅडम आणि सर्व रेशीम विकास अधिकारी हे जे आमचे कर्ते धरते कार्यकर्ते आहे, यांच्या सगळ्यांच्या जिद्दीला मॅडम मी सलाम देतो. आणि आज जर पाहिलं तर या ठिकाणी दोन व्यक्ती अजून आपण सोडलेले आहे, त्यांचाही मला असं वाटतंय का आपल्या पुढे त्या दोघांना आणायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडे एक अरुण मगर म्हणून आहे, DYSP माजी, त्यांनी रेशीम नकाशा तयार केला आहे आणि तो रेशीम नकाशा क्लिक जर केला तर कालपर्यंत 3,84,500 लोकांनी पाहिलेला आहे.
फोन केला त्यांना या म्हणलं.
म्हणून तुमच्या सत्कार होते त्यांचा. एकदा मगर साहेब या समोर. आणि हे रिटायर झालेले आहे, परंतु आपल्या तंत्रज्ञानाचा वापर रेशीम शेतकऱ्यांना सहकार्य करण्याकरता त्यांचं शाल आणि पुष्पगुच्छ स्वागत करा. माझ्या टेबलवर माझ्या टेबलवर
मी मेसेज टाकला होता या म्हणून. मी त्यांना सांगितलं होतं या म्हणून.
या मगर साहेब या, एकदा टाळ्या उद्या यांच्याकरता. हे रेशीम शेतकरी नाही आहे, पण तरी त्यांचं नाव रेशीम शेतकऱ्याशी जुळलेली आहे. त्यांना काय काय होते सगळ्या गोष्टी माहीत असते आणि रोज 2 तास ते फक्त रेशीम शेतकऱ्याचं कुठं समस्या आली, काय आली यावर त्यांचं समालोचन चालू असते. आणि माझं त्यांचं जवळपास 3 वर्षापासून आमचा समन्वय सुरू आहे. कधी रात्री 11 वाजता, 12 वाजता कधी त्यांना फोन करायला माझी मुभा आहे. आज नुसतं क्लिक जरी केलं तुम्ही, आपल्या रेशीम रत्न शेतकऱ्याची यादी त्या नकाशावर जाईल. तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला तुमचं नाव सगळं सगळं दिसून जाईल, पण तुम्ही कोणालाही सांगू शकता. त्यानंतर दुसरे जे शेतकरी आहे आमचे नाना जाधव, या समोर या. महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्यांना कुठेही तरी नाना भाऊला फोन केला, मॅडम यांचं पुष्पगुच्छ स्वागत करा. नाशिक जिल्ह्यातले आहे आणि फार चांगले अतिउत्तम शेतकरी आहे.
ते बी मित्र आहेत आपले.
कर्जानं पुरे डुबले होते, म्हणजे न करत रेशीम उद्योगामध्ये आले आणि आज सगळे जर पाहिलं तर सगळा वैभव प्राप्त केला आहे, म्हणून यांचा सत्कार करावा. त्यानंतर बाजार समिती सचिव साहेब, थोडं समोर जगताप साहेब, तुमचंही स्वागत व्हायला पाहिजे. इनाम तुम्ही पहिले महाराष्ट्रात पहिल्यांदा तुम्ही सुरू केली, त्यामुळे उपसचिव मॅडमला विनंती करतो यांचाही पुष्पगुच्छ स्वागत करावं. नेक्स्ट पीपी दाखवा.
एकच पोरगी नाशिकच येते, नाशिकच येते.
हे बघा, सोलापूर जिल्ह्यातला माळशिरस तालुक्यातील शेतकरी आहे आपले.
लेकर.
गाडी बंगला कुठून घेतला? रेशीम शेतीतून. चोऱ्या नाही केल्या, चोऱ्या करायची गरज सुद्धा नाही. नेक्स्ट दाखवा. हे बघा, तुती, नवरा बायकोची मॅडम जोडी जमल्याशिवाय, कारण आमच्या पिकाचंच नाव तुती आहे. या दोघांनी जर एखादा जमलं नाही तर रेशीम उद्योग फेल, 100% फेल. बायकोनं जर म्हणलं याच्या डोक्यात किडे पडले त्यांना गाई खाल्ल्या, कोंबड्या खाल्ल्या, बकऱ्या खाल्ल्या, सगळंच खाऊन चुकलं पंचायत समितीचं. आता हा अळ्याच्या मागा लागला, इथे डोक्यात किडे पडले. रेशीम उद्योग सक्सेस होत नाही. पण बाईने जर ठरवलं रेशीम उद्योग करायचा तर माणूस कधीच फेल जात नाही. बघा, इथं पुरस्कार घ्यायला इथं आले, पण त्यांची मिसेस घरी कीटकांची काळजी घेत आहे, कारण संगोपनाचा गुणधर्म हा महिलामध्ये जन्मजातच आहे. म्हणून या ठिकाणी आपल्याकडे जर पाहिलं तर श्रमातून श्रीमंती फक्त तुम्हाला एका वर्षात प्राप्त होते. तुतीचं झाड लावलं, पहिल्या वर्षी पिकं 1 लाख येईल, दुसऱ्या वर्षी त्याला 2 लाख 3 लाख आलेच पाहिजे. जर येत नसेल ना तर काहीतरी चुकत आहे, कारण हा उद्योग असा आहे, दुसऱ्याकडे बोटं दाखवणारा उद्योग बिलकुल नाही. बॅच फेल का गेली ना हे त्याला समजलं पाहिजे की मागच्या वर्षी माझी बॅच या महिन्यात निघाली तर फेल का गेली. स्वतः आत्मचिंतन करायचं, दुसऱ्या वेळेस बॅच फेल जाणार नाही. आता या ठिकाणी परत तुम्हाला सांगतो मी की आपल्याकडे जे राहुल डोईफोडेचं घर पाहिलंच आहे आपण, मनात संकल्पना होती, घर उभारलं. मनात पेरल्याशिवाय काही येत नाही, नाहीतर पालथ्या घागरीवर पाणी आहे. तुम्ही इथे जर पाहिलं की अनुदानामध्ये आम्हाला साहित्य किट भेटली पाहिजे, 100% आम्ही प्रस्तावित करू, यामध्ये काहीच येणार नाही. जे निर्जंतुकीकरण करणं हे आपला एक प्रिन्सिपल आहे, तत्व आहे. हे चुकलं तर सगळं हुकलं आपलं, त्याला जमत नाही, कारण आपण काहीच करू शकत नाही, आपण डोकंही मोडू शकत नाही तर पाय मोडू शकत नाही. त्यानंतर मॅडम आपल्याकडं प्रमोद विष्णू भोसले, आता नगरचे शेतकरी आहे, आहे का?
मानशेत.
मानचे. आणि यांनी मॅडम 16 लाखाची गाडी घेतली क्रेटा. एखादी मला पण बसायला द्या बरं, नाही आहे. अशा प्रकारचे शेतकरी घडत आहे. या ठिकाणी आपण आपल्या शेतकऱ्याला आता आपण नॅशनल लेवलवर सत्कार करणार आहोत आपण विजय कुडराम जाधवचा. त्यांना दोघालाही पती पत्नीला कुठं जायचं आहे? बेंगलोरला जायचं आहे. 20 तारखेला कार्यक्रम आहे, पण त्यांचं नाव आपण दिलं. का दिलं? अख्ख्या महाराष्ट्रात त्यांचा ॲव्हरेज जास्त आहे. अख्ख्या महाराष्ट्रात त्यांचा एका एकर ॲव्हरेज जास्त आहे. मी अगावणे साहेबांना पाठवलं होतं, व्हेरीफाय करून या, म्हणजे कोणी म्हणलं नाही पाहिजे, सत्यता पडताळणी केली तेव्हा त्यांचं नाव रेकमेंड केलं. असेही शेतकरी आपल्या महाराष्ट्रात घडत आहे. आणि तुम्हाला सांगतो मी, एवढ्यावर भागणार नाही, पुढच्या वर्षी आपले 24चे पुरस्कार घ्यायचे आहे तुम्हाला. आणि यावर्षी पुरस्कार राशी फक्त 11,000 जरी असली तरी आपल्याला गव्हर्नमेंटचा सन्मान आहे, तो लक्षात ठेवा. आणि हा सन्मान पुढच्या वर्षी कोचरेकर मॅडमच्या स्वाक्षरीनंच वाढवणार आहोत आम्ही. टॉकीवाले सुटले आहे, डीलर सुटले आहे, आणि आपल्याकडे जे काही चांगले कर्मचारी घडून गेले आहेत त्यांनाही रेशीम पंडित, रेशीम महर्षी पुरस्कार आपण दिला पाहिजे. सन्मानाने त्याच्या घरात त्यांना लावला पाहिजे. बाबा कुठं होतं? रेशीममध्ये होतं. काय काम केलं? हे काम केलं.
नाहीतर दुसरं जर इकडं पाहिलं तुम्ही लागन तिकडे चौकशा. इथं तुम्हाला सन्मानानं तुम्ही रिटायरमेंट झाल्यानंतर सुद्धा जगले पाहिजे, ही माहिती तुम्हाला सांगतो. आणि आजच्या इथं तुम्ही जर पाहिलो आपण तर आज शिक्षक दिन होता. तुम्ही सगळे स्वतः शिक्षक आहे, तुम्ही एकमेकाला मार्गदाते आहे, मोक्षदाते आहे. म्हणून यावेळेस तुम्हाला एक सांगतो मी महात्मा फुलेंचं वाक्य, त्यांनी जर शाळा नसती काढली तुम्ही आम्ही इथं नसतं आलो. विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. म्हणून जर रेशीमचं तंत्रज्ञान विद्या तुम्ही शिकलेच नाही आणि कोणाला सांगितलीच नाही तर तुमच्या घरातली दारिद्र्य जाणार नाही. बरोबर आहे पाटील साहेब? म्हणून भविष्यामध्ये तुम्हाला जळगाव जिल्हा ओपन होणार, नंदुरबार जिल्हा ओपन होणार. आता मॅडमला मी सोडणार नाही, का तुम्ही शब्द दिला आहे आणि मला माहिती आहे, खात्री आहे मॅडमची. कारण कसं आहे की स्त्री ही लवकरात लवकर समजू शकते अडचणी. मॅडम जेव्हापासून आल्या तेव्हापासून तुम्हाला बघा सगळे निर्णय फटाफट फटाफट होऊन राहिले. आम्ही इकडून पाठवली फाईल, पण उत्तर आलत नाही. कारण मंत्रालयात आमचे फड विठ्ठल फड बसले असते. विठ्ठलाला सांगितलं का चला मार्गी लावा, विठ्ठल बराबर मार्गी लावते, मॅडम चेन पडू देत नाही. म्हणून अशा प्रकारचा समन्वय आहे. म्हणून रेशीमच्या गाठीत एकदा बांधलं इथून कोणी सुटत नाही, कारण तुटतच नाही ना. स्टीलपेक्षा 10 पटीने वय असते, वजनी असते. नेक्स्ट दाखवा, त्याच्या पहिले हत्तीवाली दाखवा, हत्तीवाली, हत्ती ढकलणारी. आणि विचार करा तुम्ही, रेशीम शेतीतून जर तुम्हाला किती अडचण गेली तर फक्त एका बॅच पुरती असते. महाराष्ट्रामध्ये 89-90% आपण चौकी वाटप केला आहे. 2025 मध्ये मॅडम आपल्याला अंडीपून दिसू द्यायचं नाहीये, अंडीपून दिसू द्यायचं नाहीये, 100% चौकीवर. आणि असं का बरं म्हणतो मी, चौकीशिवाय प्रगती नाही बरं, लक्षात ठेवा. चौकीशिवाय पण जुना शेतकरी म्हणून मला घ्यायची नाही आहे, नको करू, पण तू 10 लोकांना दे, एकटाच करू नको आणि खूप अवघड आहे असं म्हणू नको. तुला जर समोर लोकांना येण्याचं आहे, तू तुझा संकल्पना तुझा गुण लोकांना दिला पाहिजे. इथे बघा आमचं हे तुम्हाला कसं आहे, ढकलण्याचं काम आहे. कशामध्ये? हत्तीला ढकलतो म्हणलं तर हत्तीनं जर मागं धक्का मारला जाईल का, वाचेल का माणूस? नाही. फक्त तुम्हाला वाटलं पाहिजे शासनाचा सपोर्ट आहे, हे सपोर्ट द्यायचंच काम आहे. म्हणून सगळ्या शेतकऱ्यांना सगळं तंत्रज्ञान तुमच्या दारापर्यंत पोहोचवायचं काम आहे, कारण घोड्याला पाण्यापर्यंत न्यायचं काम हे आमचं आहे. आणि ते माझे सगळे रेशीम विकास इथं पवार साहेब आहे, इंगळे साहेब आहे, कांबळे साहेब आहे, फड साहेब आहे, तुमच्या संखे पांडे मॅडम आहे, पाडवी साहेब आहे आणि तो अगवणे, हे सगळे चांगल्या पद्धतीनं आज सांभाळत आहे. आमचे रेशीम कर्मचारी कमी जरी असले मॅडम तरी 10 कर्मचारी एक कर्मचारी भारी आहे आमचा. जर ठरवलं ना आम्ही काही करून टाकतो. म्हणून आपल्याला 2025 मध्ये रेशीम शेती तुमच्या सगळ्यांच्या समन्वयानं, इथं उपस्थित जरी 21 लोक असले, 21 लोकांनी 21 लोकांना जरी सांगितलं तरी मला 25,000 नाही 50,000 एकरवर रेशीम शेती न्यायची आहे. जमेल?
हा? त्यासाठी तुमचा सगळ्यांचा समन्वय पाहिजे. आणि एक 7 मार्केट ओपन झाले, अजूनही 3 ओपन करून टाकू आपण, 10 मार्केट आणि 25 ARM. साहेब, पवार साहेब, 25 ARM 2025 मध्ये मॅडमच्या समन्वयाने आम्ही टाकणार आहोत. म्हणजे इथंच तुमचा धागा निर्मिती झाल्याशिवाय तुमच्या कोशाला भाव येणार नाही. आता आपण सगळे एजंट जगून राहिलो, जाऊ दे, आपल्याला त्रास होते बा, आपल्याला येत नाही, परंतु हे सिस्टीम आपल्याला विचार करा, 2018 पर्यंत महाराष्ट्रात नव्हती. कुठं कोश पिका रामनगरला, अरे बाबा, भाषा येत नाही, काही येत नाही. त्यानंतर आपल्याकडं एक विवेक प्रल्हाद निकम म्हणून आहे. निकमजी हातवर करा. हे मॅडम, हे काय होते माहिती आहे का? गलाईचा व्यवसाय करायचा दुसऱ्या राज्यामध्ये, सगळ्या आंध्र प्रदेशची भाषा वगैरे सगळ्या भाषा येते. आज रेशीम उत्पादक बनले आहेत. विचार करा तुम्ही. एवढं सामर्थ्य रेशीम शेतीमध्ये आहे. म्हणून रेशीम शेतीचा तुम्ही विचार केला, फक्त औद्योगिक दृष्टिकोन म्हणून जर केली तर 100% तुमच्या घरात एक समृद्धी आल्याशिवाय राहत नाही. हा समृद्धीचा एकमेव मार्ग आहे. एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.